तर हाय नमस्कार मित्रांनो, आम्ही आता ह्या शेतामध्ये आलेलो आहे. इथं हे ह्या शेताच्या हे दाखवायचं कारण हे की हे जे शेत आहे ना, ह्या शेताच्याच बाजूने इथं थोडंसं जंगल आहे. आता उन्हाळा असल्यामुळं इथं बरंचसं झाडं असे थोडेसे काय म्हणतो आपण त्याला, थोडे ते हिरवाई जरा कमी झाली त्याची, पण बेस्ट यार, बेस्ट वाटतं एकदम भारी एकदम. हां माहिती आहे, कारण आता कसं आहे की उन्हाळ्याचा टाईम आहे म्हणून, पण इथं पक्ष्यांचा आवाज हा तुम्ही पाहू शकता, एकदा पाहून घ्या. पक्ष्यांचा आवाज, ती किलबिलाट आणि नीरव शांतता इथं तुम्हाला पाहायला भेटेल. हे छोटं आहे असं जरी तुम्हाला वाटत असला ना, तरी इकडे भरपूर आहे. इकडे समोर ते भरपूर मोठं जंगल आहे यार. आताच्या शहरीकरणाच्या नादामध्ये आपण कुठंतरी आपला नेचर, आपण जिथं नेचर लाईक करत होतो, हे निसर्ग, तो कुठंतरी आता आपण विसरत चाललो यार. हा व्हिडिओ काढण्याचं कारण हेच आहे की मी दाखवायचा माझा हाच प्रयत्न आहे की यार आपण झाडं लावायला पाहिजे, झाडं जगवायला पाहिजे. बरेचसे लोक आहे ना, काय करता माहिती आहे, एक 10 झाडं तोडतील पण एक झाडसुद्धा लावत नाहीत लोक. इतकं बेकार काम आहे. आम्ही आलो होतो शेतामध्ये आज. मालकाचं शेत, त्यातले ते काय म्हणतात ते तना ताण का गवत गवत काढायचं आहे, ते त्यातलं ते गवत काढायचं आहे. काटेरी गवत व्हायली सगळं, ते काढायचं आहे. पण थोडा थोडा अनुभव आहे आपल्याला तसा थोडाफार आहे. बाबा, मी आणि मग छोटा भाऊ आलेलो आहे. आम्ही तिघंजण मिळून फडशा पाडून टाकू आता, माहोल करून टाकतो आहे ना, जेवढं जमन तेवढं. पण यार भारी वाटलं हे ना, इथं कुठंतरी आता जागा बी भेटत नाही हो शहरामध्ये. तुम्हाला झाडं लावायची गंज इच्छा असते, पण आता काय ते गमल्यामध्ये छोट्याशा ह्याच्यात ते झाडं लावा आणि मग त्या ह्या अशा गोष्टी आता कसं आहे. पण हे नेचर पाहायला फार म्हणजे पहा बरं किती भारी वाटतं नाही का. खरं म्हणजे पक्ष्यांचे आणि हिच्या इथं जे बारीक किडे, बारीक काही काही हे ना, याचा आवाज ऐका नुसते पक्षी किंवा ते चुनचुन चुनचुन रातचे करताना त्याचा आवाज किती भारी वाटतो एकदम. एका महान वैज्ञानिकानं किंवा महान एक विचारवंत होता, त्यानं सांगितलं होतं की बुवा तुमचं निसर्ग आहे ना, हा निसर्ग आपल्याशी बोलत असतो आणि निसर्ग नेमका आपल्याशी काय बोलतो काय नाही हे आपण ते समजणं, आपल्याला ते समजता आलं पाहिजे. हळूहळू ज्याला निसर्गाची आवड आहे त्याला ते कळायला लागतं. निसर्गप्रेमी माणूस काय ठीक आहे ना. हे बा, प्रत्येकानं घरासमोर आहे ना एक दोन झाडं लावायचे भाऊ, सांगून मी प्रेमापोटी सांगतोय सगळं, तुम्ही आपलेच आहे. माझ्या चॅनलला 2000 सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल माझी सगळी यूट्यूब फॅमिली त्यांना मी अभिनंदन करतो. सॉरी, <laughs> त्यांना म्हणजे मी काय म्हणू, त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप आभार. Thank you so much. पहिला प्रयत्न आहे हे लॉंग व्हिडिओ काढवण्याचा माझा हा पहिला प्रयत्न आहे. त्यात काही चूक भूल थोडेसे शब्द इकडं तिकडं होतील, कारण तुम्ही समजू शकता यार, पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर म्हटल्यावर माणसाला होतं. पण यार जबरदस्त माहोल आहे. भेटू मग नंतर, बाय, पुढच्या वेळेस.